आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
आपल्या हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा 75वा वाढदिवस महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलच्या वतीने साजरा करण्यात आला. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे आजच्या दिवशी जन्माला आलेल्या मुला मुलींच्या मातांना साडी, चोळी, नारळ आणि बिस्किटं, फळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आजच्या दिवशी रात्री 12 नंतर 3 मुली आणि 2 मुलांचा जन्म झाला आहे. लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हिंदुस्थानचे नेतृत्व करत आहेत आणि देश प्रगतीच्या मार्गाने पुढे घेऊन जात आहेत. एक सक्षम नेतृत्व मोदी साहेबांच्या रूपाने आपल्याला मिळाले आहे. आज मिरजेत जन्माला आलेली मुलं आणि मुली ही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सारखं सक्षम नेतृत्व करत देशहिताचे कार्य करतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. तर आपल्या हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. सौ साक्षी बापू केसकर, सौ आरती चैतन्य मनोकर, नेहा असीम अन्सारी, सौ धनश्री सुभाष कुळेकर, सौ आशाराणी सुनील थोरात या मातांची प्रसूती झाली. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचे मुख्य संपादक राजेंद्र शिवाजी कांबळे, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलच्या कार्यकारी संपादक पूर्वा गरग यांच्या हस्ते 5 मातांचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचे न्यूज कोऑर्डिनेटर कॅमेरामन राहुलराज कांबळे, दीपाली कांबळे यांच्यासह हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, नर्सेस आणि स्टाफ उपस्थित होते.
आपल्या हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा आज 75वा वाढदिवस आहे आणि तो संपूर्ण देशभर, जगभर या ठिकाणी साजरा केला जात आहे. तर महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या आमच्या टीमनं आम्ही असं ठरवलं की माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आपण या ठिकाणी करायचा. तर आज आम्ही मिरजेच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी असणाऱ्या म्हणजे रात्री 12 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत ज्या मातेनं आपल्या मुलाला किंवा मुलीला जन्म दिला आहे अशा मातेंचा आम्ही साडी, चोळी आणि नारळ आणि त्या मातेसाठी लागणारे बिस्किट किंवा फळं असा देऊन या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि ईश्वरचरणी अशीच प्रार्थना करतो की माननीय नरेंद्र मोदी साहेब ज्या पद्धतीनं देशाचं नेतृत्व करत एक चांगलं नेतृत्व आहे आणि देशहितासाठी ते काम करतायत, तशा प्रकारे आजच्या रोजी जन्माला आलेली जी मुलं असतील किंवा मुली असतील तेच नरेंद्र मोदी साहेबांसारखी असे सक्षम असं नेतृत्व बनावे अशी ईश्वरचरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आणि आज आम्हाला या कार्यक्रमा प्रसंगी सिव्हिल हॉस्पिटलचे अधिकारी, डॉक्टर्स, आमची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलच्या टीमच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना त्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा 75वा वाढदिवस देशभर साजरा होत आहे. या माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र वृत्तदर्शन या वाहिनीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचे ठरवले. त्यानिमित्त रात्री 12पासून आत्तापर्यंत जेवढ्या मातेंनी एखाद्या मुलाला किंवा मुलीला ज्यांनी जन्म दिलेला आहे, त्यांना महाराष्ट्र वृत्तदर्शन या वाहिनीतर्फे त्यांचा साडी, चोळी, स्वीट्स आणि फ्रुट्स देऊन सत्कार करण्यात आला. तरी मिरज सिव्हिल प्रशासनातर्फे आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी पूर्वा. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजद्वारे आम्ही विविध संकल्पना घेऊन तुम्हाला भेटतच असतो. आजची अशीच एक अनोखी संकल्पना घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. आज सगळ्यांनाच माहिती आहे की आपले लाडके पंतप्रधान श्री मोदीजी यांचा जन्मदिवस आहे, 75वा जन्मदिवस आहे आणि तो अनोख्या पद्धतीने साजरा करावा असा आमचा मानस होता आणि त्याच योगे आम्ही आज सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे आलेलो आहे. काल रात्री 12 वाजल्यापासून ज्या मातांनी आपल्या मुलांना जन्म दिलेला आहे, तर त्यांचा सत्कार साडी, चोळी आणि त्यांना लागणारे पदार्थ देऊन आम्ही केलेला आहे. अपेक्षा फक्त इतकीच आहे की जसे की नरेंद्र मोदी आज आपल्याला नेतृत्व करत आहेत आणि इतका छान देश घडवण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला प्रत्येक वेळी दिसत आहे, तर या मुलांच्या अंगीही तसेच काही गुण यावेत आणि आपण मराठीत आहे तशी म्हण, वाण नाही पण गुण लागावं, तर आजच्या दिवसाचा त्यांना गुण लागावा अशी एक अपेक्षा मनात धरून त्यांचा सत्कार केलेला आहे. आजच्या दिनी पंतप्रधान मोदी यांना तरी शुभेच्छा आहेतच, पण बाकीचेही आहेत ज्यांचा आज जन्मदिवस आहे, त्यांना आमच्या सगळ्यांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.